नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज मी इकडे Exercise करायला आलेलो आहे. आज थोडं ऊनच आहे बघा, म्हणजे पावसाचं वातावरण मगाशी होतं. समजा जर इंटरव्ह्यू क्रॅक झाला, मी इंटरव्ह्यूमध्ये पास झालो तर जॉबला लागेन. तर मग मी तिकडचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन, तिकडे काय मजा करेन, मस्ती करेन किंवा काही काम पण करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज मी Exercise करायला आलेलो आहे. मगाशी थोडं पावसाचं वातावरण होतं, पण आता बघा इकडे सूर्याची एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे अशी की मी आज एका इंटरव्ह्यूसाठी जाणार आहे. समजा जर इंटरव्ह्यू क्रॅक झाला, मी इंटरव्ह्यूमध्ये पास झालो तर जॉबला लागेन. तर मग मी तिकडचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन, तिकडे काय मजा करेन, मस्ती करेन किंवा काही काम पण करायचं आहे, काम करेन, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि बघूया. आता तर मी पहिला कुठे जातो, म्हणजे आता Exercise ला आलो तर आहेच, पण आता कुठल्या देवाचं दर्शन करतोय का किंवा कुठे जातोय फिरायला, कुठे जाण्याचा योग येतोय ते बघूया आणि तुम्ही बघत राहा. आणि हो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता मी फायनली जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी जाण्यासाठी रेडी झालेलो आहे. हे बघा, मी फॉर्मल कपडे घातलेले आहेत आणि आता आम्ही इथून गाडीने जाणार आहोत. माझ्याबरोबर माझा एक मित्र आहे, मित्र आणि गाववाला असे दोन नाते आहेत आमचे. तर त्यानेच मला हा जॉब सजेस्ट केला आहे. तर आता आम्ही गाडीने जाणार आहोत. तर चला, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, इथे माझा मित्र आलेला आहे, त्याच्याबरोबर मी जॉबला जाणार आहे. त्यानेच मला जॉबसाठी बोलवलं आहे इकडे. तर मित्रा, तुला कसं वाटतंय मला भेटून?
एकदम मस्त. पुन्हा परत जुने दिवस आठवत आहेत. चल आता बस, उशीर झाला तर आपण परत तिकडे शिव्यात आहोत.
हो हो, चला चला मित्रांनो, तुम्ही मला फॉलो करा, बघत राहा. चला.
तर जे माझं आता नवीन काम आहे त्या कामाच्या इथे मी आलेलो आहे ऑफिसच्या इथे. पण जे सर माझे इंटरव्ह्यू घेणार होते ते सर अजून आलेले नाही आहेत, त्यामुळे मी आता इथे ऑफिसमध्ये बसलो आहे. माझा मित्र पण आहे माझ्याबरोबर, तो थोडा बाहेर गेला आहे. तर आता मला तो काम दाखवतो आहे, जसं म्हणजे काय काय काम आहे सोसायटी मॅनेजरचं. मग आता मी काम बघतो आहे. आणि बघा इकडे बघा, हे आहे ऑफिस माझं ए सीचं, मस्तपैकी ए सी ऑफिस आहे. आणि बाहेर बघा पार्क आहे लहान मुलांचं खेळण्यासाठी. तर आता कामावरून घरी चाललेलो आहे आणि आता पुढे काही असणार आहे, कुठे जाणार असेल तर तुम्हाला नक्कीच सांगतो. तर थोडा आज पहिला दिवस होता, काही गोष्टी नवीन शिकत होतो, ते काही शिकलेलं आहे, शिकायच्या पण बाकी आहेत. तर माझ्या मित्राने मला खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत जॉबमधल्या. तर चला मित्रांनो, आपण आता पुढचं काय शिकलं ते बघूया. मला फॉलो करा आणि व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye. So मित्रांनो, आता घरी आलो आहे, पण कुठे काही जायचा प्लॅन झालेला नाही कारण लेट झालेला आहे जॉबवरून यायला. आणि आता आम्ही इकडे फिश टँक साफ करतोय. हे बघा आमचे मासे, तीन मासे आहेत इकडे आणि एक मोठा मासा,
माशांचा मालक.
हा साफसफाई करणारा, आणि त्याचा मदतनीस मी आहे, तुमचा आवडता चैतन्य. तर आज आता अजून जेवण जेवण अजून तर आता अजून जेवण पण झालेलं नाही आहे. तर आता जेवेन आणि मग झोपेन.
ठीक आहे तुला सिस्टम धुवायला
हा पैसे तर इकडे बघा, पैसे पण देते आई फिश टँक धुवायचे. किती चार्ज आहे, किती चार्जेस आहे?
तीस रुपये दर दिवस. आठवडा पंधरा पंधरा दिवसाला
रोज रोज धुवायचे? अच्छा, पंधरा दिवसाला तीस रुपये.
म्हणजे तीन नोटी राहायच्या, एक नोट वीसची, एक नोट दहाची.
<laughs>
तुझ्या आयुष्यात आता हेच भाकरी आले.
तर मित्रांनो, तुम्ही जर फिश टँक तुम्हाला जर फिश टँक आमच्या घराचा धुवायचा असेल तर तुम्हाला आमच्याकडून पन्नास रुपयाची ऑफर आहे, पण रोज धुवावं लागेल. रोज पन्नास पन्नास रुपये.
पाणी भरलं असेल बघ.
हां, ओके, चला भेटू आपण.
हो.
मित्रांनो, आता जेवण तर झालेलं आहे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की मी आज इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो, पण सर काही ते इंटरव्ह्यूवाले आले नाही. ते डायरेक्ट त्या माझ्या मित्राला बोलले की त्याला काम सर्व दाखव, काय काय काम आहे ते. म्हणजे मला वाटते की माझ्या काम मला कामाला ठेवलेलं आहे त्यांनी. तर बघूया आता माझा एक्सपिरियन्स कसा असेल कामाचा. तर तुम्ही एन्जॉय करा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू नेक्स्ट Vlogमध्ये.